दहिवडी पोलिसांनी ट्रॅक्टर चोरीचा गुन्हा अवघ्या पाच तासात आणला उघडकीस. बारा लाख पन्नास हजार रुपयेचा मुद्देमाल केला हस्तगत. रेकॉर्डवरील गुन्हेगार अभिजित भरत पवार, राहणार शेरेवाडी याला केली अटक. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांची धडाकेबाज कामगिरी.
सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांच्या पोलीस स्टाफसह धडाकेबाज कामगिरी करत ट्रॅक्टर ट्रॉली चोरीचा गुन्हा अवघ्या पाच तासात उघडकीस आणला असून यामधील आरोपी अटक करत बारा लाख पन्नास हजार रुपये मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सातारा व उपविभागीय पोलीस अधिकारी वडूज यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे, सहाय्यक फौजदार प्रकाश हांगे, विजय खाडे, बापू खांडेकर, विठ्ठल विरकर, स्वप्नील म्हामणे यांनी केली आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.